ए डॉन डॉनगिरी ये इकडे बघ. कसं कसं ऐको आद्या, दीदीला मारायचं नाही.
ऐ गो.
बघ इकडे बघू.
बघ मम्मी थंडी. ऐ गो.
ऐको, तिलाच लागलं, तिलाच लागलं, तिलाच लागलं. लागू दे. हे बघ दीदीला काय झालंय बघ, हे बघ. ए एवढं खाजू नको, फुटलंय ग थंडीनं.
अगं मम्मी लई खाजू आले. अगं
अरे बिचाऱ्याला आणि ती खाजवणार आहे ग तुला.
हा खाजव.
चॉक देऊन आलीस का काय केलीस?
तर काय तिला सोडले आणि चॉक नव्हता तिच्याकडे. सगळी सगळी चॉकलेट येत होती कलरफुलवाल्यांनी, म्हणजे तिच्याकडे नव्हते. मग ती मागत होती, व्हाईटनर मागत होती, मग तिला चॉक देऊन आले. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. चॉक कोणाला देऊन आली. आद्या गेलेली आहे तिच्या अंगणवाडीत, म्हणजे <clears throat> मी असते तिच्याबरोबर, जाते ती, पण असं तिच्याबरोबर कोणतरी पाहिजेलच असतं.
जाती ती,
मग
पण आज ती आज परीला बोलली मी जाऊन तिला आज थोडा वेळ ब- जावा शाळेत घेऊन. तर परी तिला शाळेत सोडून आली आणि टीचर बोलले की थोडा वेळ ती बसू दे, रडा लागली तर फोन करतो. आज फर्स्ट टाइम ती एकटी, आम्हाला कोणाला म्हणजे कोणच नाही, मम्मी नाही, पप्पा नाही, दीदी नाही, एकटी बसली. बघूया आता किती वेळ बसते. अकरा वाजता गेलेली परी, पंधरा मिनिटं तरी झालेत. आता बघूया काय करते.
अकरा नाही,
अकराला गेलीस तू ग?
पावणे अकराला गेली.
अकराला गेलीस तू
हा काय मग एक वीस मिनटं धरा अगोदर.
म्हणजे एक तू दहा मिनिटं तिच्या सोबत होतीस.
हां, आणि पाच मिनटं येऊन जाऊन सोडून चॉक जायला आणि येताना.
हा,
तर तुम्हा नाही, मी अशी एक तिला सोडले, म्हणलं तुला चॉक आणि टीचर बोलले हां हां आता परी दीदी जा चॉकान.
चॉक दिलीस त्यावेळेला गप्प बसलेली मग. हा हा
हां, मग तिला बसवलं, ती गेली.
हा
आज शांत बसली, मुलांवर खेळत होती.
हम्म
मग चॉक घेतला आणि अशी जात होते.
हम्म
मग तोपर्यंत टीचर बोलले थांब थांब म्हणले, तिथंच थांब. मग अशी कोपऱ्यात गेले, असा चॉक दिला आणि सांगितलं का आगाऊपणा केली तर फोन करा किंवा रडली तर फोन करा.
हम्म.
टीचर बोलले हां हां. गप बसलेली अशी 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 बसलेली अशी.
अशी बसलेली अशी नको ग बाई माझ्या पिल्याला तसं.
हो. आणि आहे ना, हे बघ दीदी, हे बघ ए बी सी डी.
काय करते बाई, मला कसं तर वाटायलंय खरं.
मला तसं वाटत होतं येताना, पण बसल्या ती अशी चटई टाकल्या ना.
हं.
इथे एक मुलगा आहे नाही इथं मुलगी आहे तिच्या शेजारी.
हम्म. माहितीये मला, माहितीये.
हे ने, हे ने बाळा, हे घे. जा. तू काय म्हणत होतीस तू? घड्याळ कुठे आहे? घड्याळ, घड्याळ कुठे आहे?
वॉच वॉच काय आहे ते?
बघ ते वाचून दाखवायला बघ.
W for watch.
What?
अय्यो.
W
W for मी नाही, वॉच.
me me me
हा.
तुझं का हा झाला, तुला दाखव. हा झालेला, हा झालेला. कुठं पडलीस?
म्हणजे
हं? तुझं नाव काय? तुझं नाव?
माझे चांगला मम्मी.
आद्या चंद्रकांत बामणे.
आद्या चांगला मम्मी काका.
ए.
काका म्हणजे
काय काय पण बोलते. आता ती शाळेत नाही आले, आता तिला जेवायला देते, परी तिला चारेल.
काय?
हे मी घासून घेते. माझी भांडी घासायची चाललेत. हे बघ
आल्या की दंगा चाललाय.
दंगा. आणि हे मी कपाट साफसफाईला काढले. हे सगळा बाजार इकडे काढून ठेवलाय. आणि बा तर माझं हे कपाट साफ करायचं चाललंय. सगळी अर्धी भांडी धुवून मी बाहेर लावलेली आहे आणि ही रोजची आहे ती काय घासली नाही कारण ही स्वच्छच आहे त्याच्यामुळं. आणि आध्याचं चाललंय पेन्सिल शोधकाम. हे बघा कसं शोधायचं चालू आहे.
पेन्सिल आहे या, हे बघ, ह्याच्यात दडवून ठेवले.
दडवून कुठलं दडवून?
दडवून. पेन्सिल.
प्लस पेन्सिल लपवून ठेवल्या ती आम्ही. आता जी जी घासलेली भांडी आहे ती काही घासणार नाहीये मम्मा.
नाही आता तिकडून
हा त्यात भर सगळं. आणि बाहेर मी सगळी घासून ठेवली ती दाखवेल परी. बाहेरची भांडी दाखव मला. सगळी अर्धी घासलीत.
आता मला डबा बिबा द्यायला जायचं. आणि हे पोरगा डबा मी देईन नंतर, पण हे पोरगा घरात आहे की.
हो, एवढी पूर्ण गॅलरी भरले इथून ते तिथपर्यंत. एवढी गॅलरीचा स्पेस होता आणि मस्त ऊन आले. आणि आधीच चाललं आहे, बघू शकता तुम्ही माझी पिल्ल्या.
आता ह्याचे फक्त पिशव्या बदलायच्या.
तुझा बर्थडे आहे.
नाही, काकाच्या बर्थडे.
कानाखाली उडीन. नीट बोल.
काकाच्या बर्थडे.
नाही नाही, आजूचा बर्थडे. आणि वाव, कर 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 तसं.
हे असं सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे, घासून वगैरे, बाहेर भांडी वगैरे धुवून ठेवलेत. आणि हा पसारा बघा, कपाटावरती लावल्यावरती एवढं एवढंसं दिसतंय, पण घासताना कळते की किती भांडी आहेत ते. आणि एवढी भांडी मी सगळं हे भरून भरून ठेवलेलं आहे, लागत तेवढीच काढले. आता मी बाहेरची भांडी घासली तुम्हाला दाखवते. आणि ह्या दोघींचा बघा मला त्रास द्यायचं, कच्चं काय काय नूडल्स वगैरे खायचं चाललंय.
माझा
आणि हे कार्टून तर अतिशय आगाऊ झाले. हे बघू शकताय, एवढीशी भांडी मी ठेवले सगळी, तर लावून घेते झटाझटा सगळं वगैरे. आता मी सगळं लावून घेते आणि तुम्हाला दाखवते मी कसं सगळं क्लीन केलंय. पटपट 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 सगळं घेते करून. काय ग बघ तू तू कुठे गेलेली?
बोलिंग पतिक केला की माझा पुत्र.
किती बोलते ग ही.
मम्मीला सांग, ऐक मम्मीला मम्मीला मम्मा आम्हाला पेप्सी पाहिजे, पेप्सी.
पेप्सी.
आद्या
तुला पेप्सी पाहिजे.
पेप्सी पेप्सी अशी द्यायची कानाखाली दे तर तिला आणि म्हण हे घे.
आ
तिच्या कानाखाली दे आणि मग हे घे पेप्सी तुला.
तिला पाहिजे या.
तिला नाही, तिला काय कळत नाही पेप्सी बिप्सी.
माझ्या तिला पेप्सी
काय
पेप्सी पाहिजे
काय पेप्सी पाहिजे? नाही, पेप्सी पेप्सी दे.
पेप्सी पाहिजे तुला?
तिला.
तिला काय कळत नाही पेप्सी बिप्सी.
Thank you. Bye. Bye. Baby, good night. दादा, आणलं चॉकलेट चॉकलेट दुबई.
खाते. खा.
हे.
खा. खाते. खा बघ कशी खातेस बघू दे.
आणि ह्या दोघी मला मदत करतात. पिल्लू बघा कसं येते, गणपती बाप्पा मोरया म्हणत. आता हे लावायचं चाललंय जरा वेगळं थोडंसं, बघा येते.
आलो मी.
हा या या अम्मा.
आलो मी.
हा बघा कसं माझं पिल्लू सगळं मदत करायला लागले रे बाबा.
काय? आलो मी.
हा या आलेला आहे. दीदीला म्हणा तू पण घेऊन ये, मला एकटीला काम लावू नको. अगं बाई घामला.
कैसे भांडिया? कैसे भांडिया?
केसावर भांडी, केसावर भांडी.
हे पाहिजे मला.
हा लागल लागल ते. मग चला आता मी लावून घेते. हा तू आण. हा तर अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे बघू शकता सगळं क्लीन झालं. आता सगळ्या मगासपासून सगळा पसारा पसारा होता, आता खूप कंबर वगैरे सगळं दुखतंय. आणि हे कार्टून शांत बसवलेत दोघींना, चपाती खायला दिलेत. तर वरून कपडे, आता मी वरून कपडे वगैरे घेऊन येते, कारण थोडीशी एनर्जी आहे तोपर्यंत सगळं घेऊन येते, नाही तर थोडी थोड्या वेळाने डाऊन होणार आहे. जेवण वगैरे करायचं अजून. जेवण सकाळी पोहे वगैरे बनवलेले, पोहे वगैरे करून सगळ्यांचा नाश्ता मी घेतलेला करून आता थोड्या वेळात जेवते. चला वरून कपडे वगैरे आणते. वाजले आहेत पावणे दोन, म्हणजे माझं दोन वाजेपर्यंत काम झालं असं म्हणता येईल, कारण वरून कपडे आणणे, ती घड्या घालणे. चला तर आम्ही आलो आहोत गगनगिरी मठामध्ये. तर तुम्हाला मी दाखवते काहीतरी काहीतरी पाहण्याचं काहीतरी आहे ते, त्याच्यासाठी आलो आहोत. तर तुम्हाला मी मठ दाखवते. असं सगळा बाहेरचा हा परिसर आहे. ओम मठ आहे हा.
बघू शकता बसले.
नाही, झोपले तर उठले, जरा येऊन बघितलं, जाणीव करून घेतली तर सगळं होतं. नाही तर काय ते बघायचं नाही, त्याच्यात म्हणजे काय हे करायचं नाही.
गणपती बाप्पा मोरया.
ओ नमो शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय.
बघू शकता.
बसा की, अहो, तुमच्यासाठी हे सगळं आहे. बसा
टोपी कुठं आहे?
जाताना जागेवर ठेवून जावा बरं का. हा.
बसा समजून.
त्याजवळ घ्या.
Ding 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 ding.